तर आईस्क्रीम बनवायला मी काय एवढी मोठी कुक नाही आहे, पण बरेच इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवरती व्हिडिओ बघितल्यानंतर म्हटलं चला फुकटच्या आपल्या घरी सेलिब्रेशनमध्ये कॅडबऱ्या होत्या, त्यातली एक मुलांच्याकडून लपून ठेवली आणि म्हटलं या आईस्क्रीमवरतीच एक्सपेरिमेंट करूया. तर दूध आणि थोडेसे ड्रायफ्रूट चिरून घातले आणि आईस्क्रीमची कांडीसुद्धा बघा माझ्याकडे नव्हती, किती चिंगूट आहे ना मी, तर मी चमचाच घोपसला त्याच्यामध्ये आणि असं काहीसं माझं आईस्क्रीम होतं. लागत होतं छान, पण आईस्क्रीमसारखं काही नव्हतं. काहीतरी एक्सपेरिमेंट लोकं करतात आणि हे काय व्यवस्थित झालं नव्हतं माझ्याकडनं, का मीच चुकले काय माहीत नाही, बघून घ्या जे बनवतात त्यांनी. तर इथे मी बनवायला घेतली होती ढोबळी मिरची, शिमला मिरची, कॅप्सिकम, तुम्ही काय म्हणता ते बघा. एका वस्तूचे 50 नावं झालेत आजकाल. तर पहा मी इथं ते चिरून घेतले, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो. आमच्या घरी कॅप्सिकम म्हटल्यावर काढा म्हणतात पहिल्यांदा भाजी. मग मी काय करते, ती अशा प्रकारे करते की ओळखायलाच येत नाही की ही कॅप्सिकम आहे की नाही, म्हणजे ढबू मिरची आहे का नाही. आणि त्याने जवळजवळ होतं पित्त होतं, असं काय काय होतं, पण मी खाते. मला भरपूर याच्या रेसिपी येतात, अगदी डोशापासून खूप काय काय बनवते मी त्याचं. तर चटणी वगैरे तुम्हाला हवं असेल ना तर मला कमेंट करा की याच्या खूप साऱ्या रेसिपी तुम्ही थांबा म्हणेपर्यंत मी रोज रेसिपी टाकू शकते ढोबळी मिरचीवर. आहे की नाही युनिक? तर युनिकच गोष्टी करायला आवडतात. तर पहा अशी मसूरची डाळ घालायची, शिजल्यानंतर मी तुम्हाला त्याचा लुक दाखवते कसा आहे तो. अजिबात कळणार नाही तुम्हाला ढोबळी मिरची आहे आणि ताटात आल्यावर पटकन खातात गपचूप.